भात कापणीनंतर आरामात झोपलेल्या मळ्यात आज मी पुन्हा इलय. मळ्याक आता दुसरा काम देवचा. आता करूची हा बिन पाण्याची शेती, म्हणजे कुळदाची. भात एकदा झाला की आमच्याकडे ढोरांका नसतात दावी, त्यामुळे महत्त्वाची असता ती वय. सगळीकडे असा दवान चपचपीत भिजलेला. काल आपण जाऊन आणली ह तीन वजी शिरडांची. ही शिरडा यासाठी लागतात की वयवर ह्या याक याक लावून ठेवला की ह्याचे काटे उलटे एवढे धारदार असतात की ते लगेच चिकटत. शिरडा तोडून आणून ती वैक लावीपर्यंत हातांची जाळी होऊन जाता. ह्याचे जर काटे बघितलास तर तुमच्या लक्षात येत. वैक जो जुनो आडो केलेलो हा, तो जगणाऱ्या खुटांचो, त्यामुळे आपल्या खुटाक लांब जावचा लागत नाही. तेच खूट तोडून घ्यायचे आणि पुन्हा लावायचे. पटापट खूट तोडून घेतलंय आणि ते भिडसावून घेतलंय. हे भिडसावलेले खूट वैक मारूचे आहेत. ह्यो आडो असो भिडसावून घेतलो हा. पहिली दोन्ही साईडने वय साफ करून घेतली. इकडे नदीचा पाणी बघा कसा थंडगार आणि वातावरण सुद्धा थंडगार. सगळे खूट भिडसावून झाल्याच्या नंतर एक एक खूट ज्या ठिकाणी पहिले खूट मेले त्या खूट ठिकाणी लावून घ्यायचे. त्याच्यानंतर तेका बांबूचो ताटो बांधायचो आणि त्याच्यावर गोडी शिरडा आणि वर काटेरी शिरडा, असं आपला काम. भात शेतीत इल्ला गावात ह्यो मेऱ्यो खुरप्या घेऊन खुरपूच्यो असतात, पण आता आपल्या आयेक सध्या काम लावचा नसल्यामुळे आपण ग्रास कटर मारताव. इकडे आपली ही वय थातूर मातूर करून पुरी झाली आहे. आणि इकडे बघितलं तर अशा प्रकारे सुंदर अशी वय केली आहे. आडो एक पॅक केलो आणि तिकडनं ढोरा येणार किंवा जाणार नाही अशी व्यवस्था केली. आणि इकडे राहुलला गावात जा होता तर धुंडून धुमशान घातल्यान. बारीक सारीक झाडा होती, ढाळी जाळी होत्यो, त्यो कणग्यान मारल्यान. आणि अशा प्रकारे आपण बघा कसं मळो चकचकीत केलो. आता एकदा काय नांगरलो की हो मळो आपण कुळीत पेरूक मोकळे झाला. तर मालकीन येऊन बघता, शहानिशा करता काम बरोबर झाला की नाही. रडान रडान पाठी लागला आणि मळ्यात इला.